Preview, preview.
माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सभा व गुणगौरव समारंभ संपन्न. सहकार तज्ज्ञ ह भ प चंद्रकांत महाराज डुंबरे यांनी तेवीस वर्षांपूर्वी स्थापन केलेल्या माळशेज नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सभा व गुणगौरव समारंभ थाटात संपन्न झाला. अत्यंत स्वच्छ पारदर्शक कारभार असणाऱ्या या पतसंस्थेबद्दल अनेक मान्यवरांनी गौरव उद्गार काढले. यावेळी व्यासपीठावर दानशूर व्यक्तिमत्व नानजीभाई ठक्कर ठाणावाला, परमपूज्य योगी केशव बाबा चौधरी, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे नववे वंशज अशोक महाराज मोरे, ज्येष्ठ पत्रकार शिवचरित्र व्याख्याते स्फूर्ती फाउंडेशन या नामवंत संस्थेचे मार्गदर्शक शांताराम तांगडकर, बजरंग तांगडकर, अध्यक्ष असलेल्या स्फूर्ती फाउंडेशन या संस्थेचे मार्गदर्शक महाराष्ट्र पत्रकार संघाचे विश्वासराव आरोटे सह किल्ले शिवनेरी, जुन्नर, आळेफाटा परिसरातून अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ह भ प चंद्रकांत महाराज डुंबरे यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. या प्रसंगी उपाध्यक्ष डॉक्टर धनंजय दांगट, खजिनदार गुरुदयाल सिंग शेठ धनोत्रा, अरुण राजदेव, गोविंद डुंबरे, दिनकर पाचंगे, प्रवीण डुंबरे, गंगाराम कुराडे, अनिल डुंबरे, सुबोध डुंबरे, बाळासाहेब डुंबरे, स्नेहल नाथ, ॲडव्होकेट संजीव कुमार कदम, रत्ना इंगळे, चैतन्य काळखैर, मुख्य कार्यकारी अधिकारी सौ नयना चंद्रकांत डुंबरे, मुख्याधिकारी श्री राजेंद्र दसगुडे, सौ सीमा कदम, सर्व माळशेज परिवाराचे आधारस्तंभ तसेच सर्व कर्मचारी वृंद, परिसरातील नागरी, सहकार, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर प्रचंड संख्येने उपस्थित होते.